नमस्कार मंडळी, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि व्लॉगच्या सुरुवातीलाच मी इथे तुम्हाला खूप सारा पसारा दाखवत आहे. तर इथे रात्रीची वेळ आहे, 10 वाजलेत आणि मी किचनमध्ये आली आहे किचन आवरायला. तर तुम्ही म्हणाल एवढा तुझा किचन मेसी कसा काय झालेला आहे? तर तुम्हाला सांगते, एक तर दुपारची भांडी सुकली नव्हती म्हणून संध्याकाळी ती लावली नाही आहेत, तर ती मी आत्ता लावायला घेतणार आहे. आणि शिवाय एवढा मेस तर संध्याकाळपासून म्हणजे मुलींचं दूध, त्यानंतर नाश्ता संध्याकाळचा, आमचा दोघांचा चहा नाश्ता, त्यानंतर जेवण मुलींचं माझं, हे सगळं झाल्यानंतर मी आत्ता हे क्लीन करायला घेतलं आहे. आणि तुम्ही म्हणाल मग जेव्हाचं तेव्हा क्लीन का नाही केलं? तर मला दोन लहान मुली आहेत, एक जस्ट 1 वर्षाची आहे आणि दुसरी 2.5 वर्षाची आहे. तर त्या दोघींना सांभाळता सांभाळता मला ह्या गोष्टीसाठी वेळच नाही मिळाला आहे. आणि तुम्ही समजू शकता की लहान मुलं घरात असताना आपल्याला त्यांच्याकडं लक्ष देणं हे जास्त गरजेचं आहे, जे की ह्या कामापेक्षा. I know ही कामं पण तेवढीच महत्त्वाची आहेत, पण सॉरी मी तेवढीच म्हटले, पण ॲक्च्युअल तेवढीच महत्त्वाची नाही आहेत. मुलींकडे लक्ष देणं, त्यांच्यासोबत वेळ घालवणं ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग मी त्यालाच प्रायोरिटी दिली. आणि मग मिस्टर आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे म्हणजे सगळंच झाल्यानंतर आता मी त्यांच्याकडे मुलींना सोडून फटाफट इथे आवरायला घेतलं आहे. तर बेसिक अशी मी क्लिनिंग करते, कारण की मुली जास्त वेळ त्यांच्याकडेही राहत नाही. आता मी जसं तुम्हाला म्हटले की 10 वाजून गेलेत, तर आता त्यांची झोपायची वेळ झाली आहे, 11 साडेअकरापर्यंत त्या झोपतात. तर मला हे पटपट आवरायचं आहे. तर मी एकदम क्विक आणि इझीवालं रुटीन म्हणजे बेसिक ॲटलिस्ट एवढं तरी केलं पाहिजे, जेणेकरून तुमचा किचन स्वच्छ दिसेल आणि घाण राहणार नाही आणि घाणीमुळे जे कॉक्रोचेस वगैरे किचनमध्ये होतात ते होणार नाही. तर त्यामुळे ॲटलिस्ट एवढं तरी वेळात वेळ काढून केलं पाहिजे. जसं की मी तुम्हाला म्हणते की मी दोन मुलींना <laughs> सांभाळून हे करते, तर एवढं तरी ॲटलिस्ट झालं पाहिजे जेणेकरून स्वच्छ दिसतं आणि काही प्रॉब्लेम होत नाही, हायजीन मेंटेन होतं. तर इथे तुम्ही पाहिलं असेल की मी आता काय केलं, सगळ्या जी घासायची खरकटी भांडी होती ओट्यावर ती सगळी मी सिंकच्या बाजूने घेतली आणि जी काही जाळीमध्ये भांडी होती घासलेली दुपारची ती फटाफट मी लावून घेतली. आणि आता मी इथे थोडंसं ना पाणी स्प्रे केलं आहे, तर ते फक्त लिक्विड आपलं जे विम बारचं लिक्विड आहे ते आणि पाणी एवढंच आहे त्यात. तर ते स्प्रे करून मी इथली जागा क्लीन केली, जेणेकरून मी इथे जाळी ठेवू शकेल आणि ओट्याचं म्हणजे गॅस सोडून जी आजूबाजूची जागा होती ती मी क्लीन करून घेतली. तर गॅस मी आत्ता म्हणजे गॅस स्टोव आहे तो मी आत्ता नाही पुसणार आहे, कारण की तुम्ही पाहिलं मी आत्ता दूध आणि पाणी त्यावर तापवलेलं आहे आणि ग्लासचं आहे ते किती तापलेलं असतं, तर त्यामुळे मग मी त्याला नाही हात लावला आणि बाकीची जागा ही अशी क्लीन करून घेतली आहे. आणि आता फटाक करणं भांडी घासते, तर त्यात काय दाखवायचं ना, फटाक करणं घासते. आणि येस, भांडी झाल्यावर मात्र ही जी सिंकची जागा आहे ती मात्र क्लीन करणं खूप गरजेचं आहे, कारण की इथे खरकटं राहिलं, इथे घाण राहिली तर आता तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना खूप ते काय बोलतात त्याला, फ्रूट फ्लाईज म्हणतात ज्याला आपण चिलटे म्हणतो, तर तेही खूप ह्या साईडला फिरत असतात आणि तेही म्हणजे चांगले नसतात, ते खरकटेवर घाणीवर वगैरे बसलेले असतात आणि ते जर तुमच्या अन्नावर किंवा चांगल्या गोष्टींवर बसले तर ते म्हणजे खूप आजारी पडण्यासाठी भाग पडू शकतं, असं काहीतरी आहे.
आणि त्यामुळे हा सिंक, नळ, जी आपली नळं असतात ती सगळं काही क्लीन करणं खूप गरजेचं आहे. मी तर सोबतचे टाईल्स वगैरे पण क्लीन करून घेते. ॲटलिस्ट एवढं केलं ना तरी पण खूप स्वच्छ दिसतं घर आणि फटाफट असं क्विक होतं. म्हणजे तुमच्याकडे कमीत कमी वेळ असेल, जरी तुम्ही जॉबला जाणारे असताल किंवा तुमची अशीच माझ्यासारखी लहान बाळं असेल तर एवढं तरी करा, जेणेकरून ना स्वच्छ वाटतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वयंपाक नाश्ता करायला खूप छान वाटतं. तर इथे पहा माझं हे आवरून झालेलं आहे. आणि जो कचरा होता ह्या जाळीचा, म्हणजे ही जाळी पण तुम्ही किचनमध्ये वापरत नसाल तर नक्की वापरा. ह्याच्यामध्ये सगळं खरकटं जमा होतं, जेणेकरून ब्लॉकेज व्हायचं चान्सेस फार कमी असतात. सो येस, आणि तीही मी क्लीन करून घेतली आहे. सॉरी, मध्ये कॉल आला होता, पण इथे पहा मस्त असा किचन माझा क्लीन झालेला आहे. फक्त एंडिंगला मी थोडासा गॅस स्टोव पुसून घेईल, कारण की त्याच्यावर ना थोडंसं असं सगळं आपलं पिठाचं वगैरे उडलेलं असतं, तर ते स्टेन आहेत थोडंसं, तर ते मी नंतर पुसून घेईल आणि that's it. तर हा डेली माझं रात्री जर वेळ नसेल तर हा शॉर्टकटवाला kitchen counter top cleaning routine मी असं फॉलो करते. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी भेटते उद्या तुम्हाला एका छानशा व्लॉगचे. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.